मुरुड पाठोपाठ रोह्यात शेकापला सुरुंग, नंदू म्हात्रे, लक्ष्मण महाले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी कामगार पक्षाला राजकीय हादरे देण्याचे काम राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्याकडून होत आहे. मुरुड येथील शेका पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर आता शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते नंदू म्हात्रे, लक्ष्मण महाले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने राष्ट्रवादीला बळकटी मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीत शेका पक्षाला सुरुंग लावून निवडणुकीत आपले पारडे कसे जड होईल याची रणनीती राष्ट्रवादीच्या तटकरे कुटुंबाकडून अचूक आखली जाते. शेकापचे नेते, कार्यकर्ते यांची जोरदार इन्कमिंग सुरू असल्याने राष्ट्रवादीचा गड अधिक भक्कम होत असल्याचे आमदार अनिकेत तटकरे यांनी सांगितले.
तर उतरती कळा कोणाला लागलेली आहे हे आपल्याला पाहायला मिळालंच असेल. मध्यंतरी मुरुडचे मनोज अप्पा असतील, आमचे अजित कासार असतील आणि सर्व सहकारी धनंजय मुंडे साहेब, मान्य खासदार तटकरे साहेबांच्या समवेत पंधरा दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला आणि आठ पंधरा दिवसातच पुनश्च नंदुशेठ असतील आणि महाले साहेब असतील आणि इतर सर्व सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे, एवढंच मला सांगायचं.
शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला, पण दोन वर्षात आम्ही तिथं पाहिलं तर आमच्या मनामध्ये मन घुटमळत होता, कारण ही आज आज जी सर्व मंडळी जी तालुक्यातून प्रवेशासाठी आमच्याकडे आली होती, आम्हाला नेहमी आम्ही तटकरे साहेब, लक्ष्मण महाले यांनी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष काम केलं. गेले मी वीस बावीस वर्ष त्याच्यासोबत काम केलं. जेव्हा आम्ही पक्ष सोडून गेलो थोडे वाद होत आहेत, राजकारणामध्ये सगळं चालतं, कधी वाद होतात कधी एकत्र येतात. आम्ही तटकरे साहेबांच्या आम्ही जवळजवळ भावासारखे आहोत, पण आम्हाला आता दोन दिवसापूर्वी तटकरे साहेबांची बत्तीस लाख लोकसभा मतदारसंघाची होती, ज्यावेळेला खासदाराची घोषणा झाली त्यावेळेला आमच्या मनात शल्य आलं नाही माझे, आणि आम्ही दोघांनी विचार केला की आपण आपला साहेबासाठी आपण तुम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष काम केलात, मीच गेली वीस बावीस वर्ष काम केलं आहे, तर आपण आता पुन्हा साहेबासोबत जाऊन आपण साहेबांना मदत करायला पाहिजे.
Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.